प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
मागील वर्षी भाव कमी असल्यानं शासनानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान जाहीर केलं होतं. येवला तालुक्यातील सोळाशे अठ्ठ्याण्णव शेतकरी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. बाजार समितीकडे विचारणा करूनही प्रश्न मार्गी न लागल्याने अखेर बाजार समितीचे संचालक सचिन आहेर यांनी थेट मंत्रालय गाठून पणनचे मुख्यमंत्री टेक पणनचे मुख्य सचिव अनुप कुमार यांची भेट घेतली. शेतकऱ्यांची कैफियत मांडत लेखी निवेदन दिलंय. एक फेब्रुवारी ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये कमी भाव मिळालेल्या सतरा हजार सातशे बत्तीस कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे अनुदानासाठी राज्य शासनाकडे बाजार समितीने प्रस्ताव पाठवले होते. त्यापैकी चौदा हजार नऊशे पात्र लाभार्थी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार तेवीस क्विंटल कांद्याचे एक्केचाळीस कोटी त्र्याण्णव लाख आठ हजार तीनशे सव्वीस रुपये अनुदान बाजार समितीला प्राप्त झाल्यानंतर लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यांवर वर्ग करण्यात आले. मात्र सात बारा उतार्यावर कांदा पीक पेऱ्यांची नोंद नसलेले टेक मात्र सातबारा उतार्यावर कांदा पीक पेऱ्याची नोंद नसलेले उशिरा तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्या सहीने पंचनामा आणि अहवाल सादर करण्यात आलेल्या सोळाशे अठ्ठ्याण्णव लाभार्थी शेतकऱ्यांचं सुमारे तीन कोटी बासष्ट लाख रुपये अनुदान शासनाकडून प्राप्त झालं नाहीये. या वंचित शेतकऱ्यांना लवकरात लवकर अनुदान द्यावं असा आग्रह बाजार समिती संचालक सचिन आहेर यांनी यावेळी लावून धरलाय. न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयुब शाह, येवला.
नैसर्गिक आसमानी संकट नेहमी शेतकऱ्याच्या पाचवीला पुंजलेले असतात. याचाच भाग मागील वर्षी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. त्यावर मलमपट्टी म्हणून दोन हजार तेवीसला प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये अनुदान कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देण्याचे घोषित झाले. परंतु आज पावत त्यातील सोळाशे अडुसष्ट ते सतराशे शेतकरी अनुदानापासून वंचित राहिले. त्या अनुषंगाने वारंवार शेतकरी विचारत होते, म्हणून सत्य परिस्थिती जाणून घेण्यासाठी अप्पर सचिव अनुप कुमार यांची मंत्रालयात जाऊन भेट घेतली. तेव्हा असे कळले की प्रस्ताव पणन महासंचालक यांच्यापर्यंतच आहे, म्हणून सचिव यांनी महासंचालकाच्या व बाजार समितीच्या सचिव यांच्याकडून सविस्तर माहिती घेतली व कारवाईचे आदेश दिले आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात कांदा अनुदान जमा होईल असा शब्द आम्हाला दिला.